Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. इथं एका महिलेला कार्यक्रमात ओळख झालेल्या पुरुषावर विश्वास ठेवणं चांगलंच महागात पडलंय. संबंधित व्यक्तीनं महिलेला एका लॉजवर भेटायला बोलवून भयंकर कांड केलाय. ही घटना उघडकीस येताच लॉजमधील कर्मचाऱ्यांसह संपूर्ण शहर हदरलं. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. नेमकी घटना काय आहे तीच सविस्तर जाणून घेऊया. आदम गौस पठाण असं बेचाळीस वर्षीय संशयित आरोपीचं नाव आहे. तो हातकणंगले तालुक्यातील घुणकी येथील रहिवासी आहे. घटनेच्या दिवशी त्यानं एका सुमन सरगर नावाच्या महिलेला अतिग्रे येथील हॉटेल सागरिका इथं बोलवलं होतं. या ठिकाणी पठाणने लोखंडी हातोडी डोक्यात घालून सुमनची हत्या केली. ज्या हॉटेलमध्ये हे हत्याकांड घडलं ते हॉटेल Kolhapur सांगली महामार्गावर आहे. याबाबत अधिक माहिती अशी, गुरुवारी सायंकाळी आरोपी आदम गौस पठाण आणि सुमन सरगर हे लॉजिंगमध्ये आले होते. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. यातून दोघांमध्ये काही पैशाची देवाणघेवाण झाली होती. हेच पैसे पठाण सुमनकडे मागत होता. मात्र सुमन पैसे देत नव्हती. त्यामुळे संतापलेल्या पठाणने तिला लॉजवर भेटायला बोलवलं. तिथे त्यानं सुमनच्या डोक्यात हातोडीचे तीन घाव घालून तिची निर्घृण हत्या केली. हत्येची घटना घडल्यानंतर पठाणने एक चिठ्ठी लिहून विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेल कर्मचाऱ्यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी त्याला रोखलं आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पठाण आणि सुमन यांची ओळख एका कार्यक्रमात झाली होती. नंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. या संबंधाचा फायदा घेऊन सुमन सरगरने पठाणकडून सात लाख रुपये घेतले होते. याबाबतची तक्रार पठाणने हत्या केल्यानंतर पोलीस ठाण्यात केली आहे. ही रक्कम परत मिळत नसल्याने आपण सुमनची हत्या करण्याचा कट रचला अशी माहिती आरोपीने दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करत पठाणला बेड्या ठोकल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे पठाणने काही वर्षापूर्वी आपल्या पहिल्या पत्नीचाही खून केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या प्रकरी प्रकरणी पठाणवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशात आता त्याने प्रेयसीचा निर्घृण खून केला आहे. घटनेचा तपास पोलीस अधिक करत आहेत.